राम राम मंडळी, आज रंगले भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान माळशिरस इथं, ज्या मैदानाला हिंद केसरी असा मान आणि सन्मान सुद्धा आहे. मित्रांनो, ते आतापर्यंत बरेच रती महारथी या मैदानामध्ये पळून आले, त्यांनी गट पास झाले, त्यामुळे नक्कीच सेमीला जे आहेत ना त्या लढती टॉप क्लास होणार आहेत असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे सगळी म्हणजे टॉपचीच, म्हणजे गोटचा sarja आणि भुंगा जबराट स्पीड, म्हणजे एक म्हणतात ना की मुंबई गाजवून आता घाट गाजवायला जोडी आलेली आहे. घोटचा sarja आणि भुंगा जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गट पास केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो वेगाचा शेवट sarja आणि त्याच्यासोबत होता मुंबईचा किंग द्वारलीकरांचा हरण्या, जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सुद्धा अ, चार नंबर गटामध्ये गट पास केलेला आहे. भुंगा आणि अ, घोटचा सर्जानं अ, पंधरा नंबर गटामध्ये पास केलेला आहे आणि आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरनं आणि त्याच्या जोडीला आहे चिक्या, म्हणजे बाक्या आणि चिक्याची अशी टॉप क्लास जोडी त्यांनी नऊ नंबर गटामध्ये सुट्टा गट पास केलेला आहे. म्हणजे एक, अ, जवळपास कडनंच गाडी होती आणि कडनं पळून त्यांनी जबरदस्त सुट्टा निकाल घेत गट पास केलेला आहे. म्हणजे नक्कीच या सगळ्या गाड्यांचं स्पीड बघता म्हणजे अ, वेगाचा शेवट सर्जाचा आणि हरण्याचा असेल, बकासूरचा असेल आणि चिक्याचा असेल, त्यानंतर अ, आपला जो गोटचा sarja आणि भुंग्याचा असेल, नक्कीच सेमीच्या लढती किती रंजतदार होणार आहेत यात काय वाद नाही मित्रांनो. अजूनही बरीचशी मातबर बैलं पळणार आहेत, त्यामुळं अ, जे जे पास होतील त्यानंतर सेमीला म्हणजे खरं तर कोणालाही कमी लेखून चालणार आहे. म्हणजे जेही नवीन चेहरेसुद्धा गट पास होतील त्यांच्याकडून सुद्धा आपण सेमीला अपेक्षा ठेवू शकतो की ते सेमीला चांगली बाजी मारू शकतात, कारण आज कुठलं कुठल्या बैलाचं कसं स्पीड लागेल, ड्रायव्हर कशी गाडी हाकली यावर सगळं निर्भर असणार आहे. त्यामुळे नक्कीच सेमीच्या लढतीनंतर मजा येणार. आत्तापर्यंत अ, तुमच्या अ, माहितीप्रमाणे कशी गाडी पळाली sarja आणि अ, हरण्याची, बकासूरची आणि चिक्याची आणि घोटचा sarja आणि त्याच्यासोबत जो पळाला भुंगा याची गाडी कशी पळाली ती कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे माझ्या माहितीनुसार तर या तिन्ही गाड्या टॉप क्लास पळाल्या, म्हणजे एक नंबर पळाल्या असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम, औषध मारून घेतो तोपर्यंत चला.